मनाचं कसं आहे बघा, आपल्याला सतत आपल्या स्वतःविषयी काळजी वाटत असते, आपल्या प्रिय व्यक्तींविषयी आपल्याला काळजी वाटत असते. ज्या प्रिय व्यक्ती आपल्यापासून दूर राहतात त्यांचं काय होईल, कसं होईल याविषयी आपल्या मनात सतत काही ना काहीतरी विचार चालू राहतात. एखादी कठीण परिस्थिती, अवघड प्रसंग जीवनात समोर येणार असेल तर त्याविषयी मन अत्यंत चिंतातूर होतं. आता एक गोष्ट इथे आपण लक्षात घेऊया, ही सतत वाटणारी काळजी, चिंता, भीती यामध्ये एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा जर योग्य दिशेने प्रवाही केली तर आपलं चांगलं करण्यासाठी ही ऊर्जा तयार होईल. आणि याच ऊर्जेला रेकी ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा असं नाव देण्यात आलं. तेव्हा तुमच्यासाठी रेकी हीलिंग मेडिटेशन, सकारात्मक ऊर्जेचं मेडिटेशन असा हा 3 दिवसाचा कोर्स निर्माण करण्यात आलेला आहे. यामध्ये 3 सेशन्समध्ये आपण शिकू 3 ध्यान अभ्यास, 3 हीलिंग ध्यान प्रक्रिया, ज्यामुळे आपल्याच मनात निर्माण झालेली चिंता, आपल्या मनात निर्माण झालेली काळजी, भीती याला योग्य वाट आपल्याला करून देता येईल आणि तिचं रूपांतर एक सुंदर अशा सकारात्मक ऊर्जेमध्ये आपल्याला करता येईल. आणि मग तीच ऊर्जा आपलं स्वतःचं आणि आपल्या प्रिय व्यक्तींचं चांगलं करण्यासाठी, भलं करण्यासाठी उपलब्ध होईल. थोडक्यात समजून घ्या हे कसं काम करतं. बघा, जेव्हा एखादं बाळ रडत असतं ना, तेव्हा आई त्याला फक्त अलगद उचलून घेते, आपल्या उराशी धरते आणि त्याचं रडणं आपोआप थांबतं, त्याची चिंता सगळी आपोआप मिटते. होतं की नाही असं? का बरं असं होतं? कारण आईची सुंदर आणि पवित्र व्हायब्रेशन्स तिच्या त्या लेकरापर्यंत, बाळापर्यंत पोहोचतात आणि त्याचं चांगलं करू लागतात. आणि याच प्रकारे ही ऊर्जा आपल्यामध्ये सुद्धा सुप्तावस्थेत आहे. ती ऊर्जा जर जागृत केली तर आपल्या स्वतःचं आणि आपल्या प्रिय व्यक्तींचं सुंदर मंगल करायला ती निर्माण होईल, उपलब्ध होईल. आणि मग संपूर्ण निसर्ग शक्तीच आपल्याला योग्य दिशेने घेऊन जाऊ लागेल.
तेव्हा तुम्ही सर्वांनी हा कोर्स जॉईन करा. याच्या लिंक्स पर्सनल व्हॉट्सॲपवर पाठवण्यात येतील आणि एकदा त्या लिंक्स तुम्हाला मिळाल्या की त्या तुम्ही पुन्हा पुन्हा करू शकाल. त्या लाईफ टाईम ॲक्टिव्ह राहणार आहेत. या कोर्समध्ये मी ध्यान शिक्षक अजय जोगळेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. Thank you very much. शुभ होवो, मंगल हो.